आणि सध्या मुख्यमंत्री पदावरनं राज्यात जोरदार चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल पिंपरी चिंचवडमधील तरुणाईकडनं जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर आता वेध लागलेत ते महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार? महायुतीतील तिन्ही घटक पक्षांमधील नेत्यांमध्ये आता या मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री कोण भेटला? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस की अजितदादा? या सर्व उत्तर प्रश्नांची उत्तर आपण महाराष्ट्रातील तरुणाईकडून जाणून घेत. तरुणाईच्या मनामध्ये महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण आहे? माझ्यासोबत तरुण वर्ग आहे. काय सांगशील, आता विधानसभा निवडणुका झाल्यात, निकाल देखील लागलाय, महायुतीला आता स्पष्ट बहुमत भेटलंय, तुझ्या मनातला महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण आहे?
नाही, नवा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबच असलं पाहिजे, कारण की त्यांनी जे प्रकल्प असतील, जल <clears throat> जलप्रकल्प आता मध्ये केला होता त्यांनी मराठवाड्यासाठी, तर तशा जे प्रकल्प आहेत म्हणजे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे फडणवीस साहेबांकडे बघितलं जातं. बाकीच्या गोष्टी तुम्ही जर पाहिलं, त्यांना जो राजकारणाचा जो त्यांचा चांगला अभ्यास आहे दृष्टिकोनातून महाराष्ट्र, तसंच त्यांचे आता त्यांनी जे महाराष्ट्राला एक नंबरच्या लेवलला घेऊन गेले आर्थिक दृष्टीच्या बाबतीत असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये गोष्टी त्या, तर त्यांच्याकडच्या दृष्टीने ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडेच पाहिलं जातं. कारण की तुम्ही जर पाहिलं चौदापासून जे महाराष्ट्रामध्ये जे जो एक नंबरला आता राहिलेला आहे महाराष्ट्र, तर तसं त्या पद्धतीने फडणवीस जर राहिले तर एक नंबरच महाराष्ट्र राहील तो.
तुला काय वाटतं कोण असा मुख्यमंत्री?
मला वाटतं यावेळेस अजित पवारला संधी भेटली पाहिजे. जो विकास त्यांनी बारामतीत केलेला आहे तो खरंच बघण्यासारखा आहे. आपण बघितलं असेल बारामतीचं बस स्टँड, आश्चर्यचकित वाटेल आपल्याला, असं पण बस स्टँड आपल्या महाराष्ट्रात बनू शकतं. जर असं विकास जर सगळ्या सगळीकडे झाला ना तर खरंच महाराष्ट्राचं नाव एक नंबरला जाईल. आणि मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना दोघांना पण मुख्यमंत्रीपद भेटलेलं आहे. यावेळेस अजित पवार साहेबांना भेटलं तर खरंच महाराष्ट्राचा विकास होईल अशी माझी इच्छा.
तुला काय वाटतं कोण असायला पाहिजे?
माझ्या माहितीप्रमाणे तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बनले पाहिजे, कारण की त्यांनी जे वयोवृद्धांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, आमच्यासारख्या मुलांसाठी ज्या नवनवीन योजना सुरू केल्या त्याचा प्रत्येकाला लाभ मिळत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विकासात थोडा फार हातभार लागतो आहे. तर जर त्यांना मुख्यमंत्री बनवले तर माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राची प्रगती होईल.
काय वाटतं तुला, महिलांना संधी दिली पाहिजे यावेळेस मुख्यमंत्री पदाची का तिघांमध्येच रस्सीखेच सुरू आहे?
अ, मला पहिले असं वाटत होतं की महाविकास आघाडीचं सरकार येईल, तर महाविकास आघाडी सरकार आलं असतं तर सुप्रियाताई सुळे यांना संधी भेटली असती. पण महाविकास अ, आपलं महायुती सरकार आल्यामुळे आता तिघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर पण माझ्या माझ्या माहितीनुसार तर एकनाथ शिंदे साहेबांना संधी दिली पाहिजे वापस, कारण की जो पंधरा वीस वर्षात जो विकास झाला नाही तो दोन अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवला. बऱ्याचशा गोष्टी ज्या होत नव्हत्या, ज्या थांबून पडलेल्या होत्या, योजना असो, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट जो या महा आत्ताच्या इलेक्शन्समध्ये जो पडला आहे तो सगळ्यांना दिसला आहे. म्हणजे ऐ- ऐतिहासिक आकडा हा अ, भाजपचा आलेला आहे, एकशे तेहतीस असं काहीतरी आलेला आहे. तर मग एकनाथ शिंदे साहेबांनाच संधी दिली पाहिजे वापस.
तर या होत्या महाराष्ट्रातील तरुणाईच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया.
ज्या या तरुणांनी व्यक्त केल्यात. महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होईल हे येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.